नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी माणूस ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी विकास बाण आणि आपण पाहताय मराठी माणूस. तर मित्रांनो, पुण्यामध्ये काल परवा अशी काय गोष्ट घडली, ही गोष्ट तुम्हाला पण माहीत नसेल, तर चला समजून घेऊया ही काय गोष्ट आहे. तर मित्रांनो, Abhishek sathe नावाच्या मुलासोबत काय घडलं, त्याचं कारण काय आहे, तर मी तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगणार आहे. बऱ्याच दिवसापासून त्या मुलीसोबत अभिषेक नावाच्या मुलाचं प्रेम होतं. पण मित्रांनो, ह्यांचं प्रेमाची सुरुवात कुठपासून झाली, तर मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून संगमनेर जिल्ह्यामध्ये एका कॉलेजमध्ये त्यांची पहिली भेट झाली, तर तिथूनच त्यांची प्रेमाची सुरुवात झाली. तर मित्रांनो, त्या मुलीलासुद्धा माहीत होतं की तो मुलगा गुन्हेगार आहे. तर मित्रांनो, जसं जसं त्यांचं प्रेम झालं तसं तसं तो गुन्हेगारी क्षेत्र कमी कमी करू लागला. गुन्हेगारी क्षेत्र त्यांनी सोडलाच होता. तर मित्रांनो, इंस्टाग्रामवरती बरेच जण म्हणत असतील की आता हे जे भावपूर्ण श्रद्धांजलीचे स्टेटस येतात, पण ह्याचं मुख्य कारण काय, तर मी तुम्हाला ह्याचं मुख्य कारण सांगणार आहे मित्रांनो. तर माझ्या प्रत्येक भावा आणि बहिणींना एकच विनंती आहे, अशी गद्दारी कोणत्याच मित्रासोबत करू नका किंवा एखाद्या बहिणीसोबत करू नका. मित्र, प्रत्येक मुलीला माझं सांगणं आहे, ताई तुला जर एखाद्या मुलावरती प्रेम जर करायचं असेल तर त्याच्यासोबत मरेपर्यंत प्रेम कर, पण असं अर्ध्यामध्ये सोडून जाऊ नकोस. तर मित्रांनो, त्याच्यासोबत अशी काय घटना घडली, तो 2-3 महिन्याच्या नंतर जेलच्या बाहेर आला आणि जेलच्या बाहेर आल्याच्या नंतर त्या मुलीला ते भेटायला गेला. आणि तो मुलीला भेटायला गेल्याच्या नंतर त्या मुलीने त्याला सांगितलं की मला महिने गेलीत. मग तो मुलगा जीवाला खसून गेला. जीवाला खसल्याच्या नंतर मग त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांनी फाशी घेतली. तर मित्रांनो, ही होती सुरुवात प्रेमाची. आणि माझ्या प्रत्येक मित्रांना सांगणं आहे, मित्रांनो, ही चूक तुम्ही करू नका. प्रेम करायचं असेल तर आपल्या हिंदू धर्मावरती करा. प्रेम जर करायचं असेल तर आपल्या आई वडिलावरती करा. कारण मरताना मित्रांनो, आई वडीलच किंवा आई वडिलाच्या डोळ्यातूनच पाणी निघू शकतं, तुमच्या बायकोच्या नाही. लक्षात घ्या, प्रेम करा, आई वडिलावरती प्रेम करा. नमस्कार.